नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण कांदा लसूण विरहित मस्त असा मसाले भात कसा करायचा ते बघणार आहोत. झटपट होणारा आहे, कुकरमध्ये बनवून तयार होणार आहे, अतिशय सुंदर लागतो चवीला. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे, मस्त अतिशय सुंदर लागतो. तर चला सुरुवात करूयात. तर इथे एक वाटी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. सुरुवातीला एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर बघू शकाल इथे हा तांदूळ व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घेतला. गॅसवरती एक कुकर गरम होण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये दोन पळी आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल सुरुवातीला छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालायचा आणि इथे आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालून घेऊयात आणि तीस ते चाळीस सेकंद फक्त परतून घेऊयात. आता हे परतत असतानाच काही खडे मसाले आहेत, एक वेलची, तीन ते चार इथे काळी मिरी, तीन लवंग आणि एक तमालपत्र घेतलेलं आहे. तर हे सर्व खडे मसाले यामध्ये घालून घेऊयात. यामध्ये तुम्ही दालचिनीचा वापर केला तरीसुद्धा चालू शकतो. मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं परतून घ्यायचं. परतून झालं की इथे तोंडली बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत मी, तर त्या घालून घेऊयात. आणि इथे माझ्याकडे अर्धी वाटी फ्रोझन मटार आहेत, तर हे सुद्धा घालून घेऊयात. दोन्ही हे घातल्याने अतिशय चव मसाले भाताची अतिशय सुंदर लागते. तोंडली आणि मटार घालून घेतले की हे साधारण मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचेत आणि यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची फोडणीमध्येच. परत एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि मिनिटभर फक्त परतून घेऊयात. मस्त काय सुरेख दिसते बघू शकाल. अर्धा चमचा त्यानंतर हळद घालायची, त्यानंतर एक चमचा धनेपूड घालायची, त्यानंतर अर्धा चमचा इथे लाल तिखट घालायचा आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ते म्हणजे गोडा मसाला. दोन मोठे चमचे गोडा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनिटं फक्त परतून घेऊयात. इतका सुंदर सुगंध येतोय, जबरदस्त. आता साधारण दोन मिनिटं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये धुवून घेतलेला हा तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. भिजत घालण्याची अजिबातही आवश्यकता नाहीये. मिक्स करून घेऊयात. इंद्रायणी असल्यामुळे भिजत घालण्याची आवश्यकता नाही. दुसरा तांदूळ वापरणार असाल तर वीस मिनिटं पाण्यात भिजत घाला. मिक्स करून घेतलं, परतून घेतलं मिनिटभर. आता यामध्ये दोन मोठे चमचे ओल्या नारळाचा चव घालायचा. अतिशय चव सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात आणि मिनिटभर फक्त परतून घेऊयात. मस्त आता हे सर्व व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता एक वाटी तांदूळ होता तर यामध्ये दोन वाटी आपल्याला पाणी घालायचंय. जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुपटीने पाणी घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. मस्त. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं.
काय सुंदर दिसतंय हे बघू शकाल. आणि चवीनुसारच थोडासा यामध्ये गूळ घालायचा. गूळ घातल्याने त्याची चव अतिशय सुंदर उतरते. त्यानंतर एक चमचा साजूक तूप यावरतून घालायचं, त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावूयात आणि हाय हीटवरती या कुकरच्या आपल्याला फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्या, प्रेशर रिलीज झालं. चेक करूयात आता. वा, जबरदस्त, काय सुरेख हा भात दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि मऊ लुसलुशीत हा मस्त असा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. वरतून आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालून घेऊयात. मस्त रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे आणि थोडासा ओल्या नारळाचा चव यावरती घालून घेऊयात. मस्त तर हा मसाले भात बनवून तयार झाला. गरम असतानाच हा मसाले भात आपल्याला थोडासा चमच्याच्या साहाय्याने सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त, म्हणजे त्याच्यामधली वाफसुद्धा छान रिलीज होते आणि मस्त असा मऊ लुसलुशीत हा मसाले भात इथे आपला बनवून तयार झालेला आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. भेटूयात तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपतीसाठी आवर्जून हा मसाले भात तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तोपर्यंत बाय.